एक्झाम झाली, वाट पाहणं सुरू की आता निकाल कधी लागणार आहे. WCDचा रिझल्ट लागायला एवढा उशीर का होतोय? मागच्या वेळी काय झालं होतं माहिती आहे ना? जर तुमचं नाव यादीत असेल तर पुढचं तुमचं पाऊल कोणतं असायला पाहिजे, निकालाची शक्यता काय आहे, अपडेट काय आहे आणि पुढचं तुमचं टाईमलाईन किंवा पुढचं डिसिजन तुमचं काय असणार आहे हे आजच्या व्हिडिओच्या माहितीवर अवलंबून असणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट अशी माहिती मी आणलेली आहे. ती WCD भरती कधी झाली होती आणि याचा निकाल कधी लागणार आहे, तर बघा आपला हा जो पेपर आहे, पेपर झाला होता 10 ते 17 फेब्रुवारीच्या दरम्यान झाला होता, ठीक आहे. आणि राज्य शासनानं 8 मार्च ही उत्तर तालिकाला काय आक्षेप घेण्याची अंतिम तारीख होती. म्हणजे तुम्हाला जर काही डाऊट्स असतील, काही प्रश्न तुम्हाला असं वाटत असेल की चुकीचेच आहे, तर त्या प्रश्नावरती आक्षेप घ्यायची तारीख होती 8 मार्च 2025 होती. आता पुढची टाइमलाईन समजूया, निकाल कधी अपेक्षित आहे. आता उत्तर तालिका आणि आक्षेप घेण्याची प्रक्रिया, ऑब्जेक्शन हे जे घेतलेलं आहे हे पूर्ण झाल्यानंतर निकाल जाहीर होतो आणि निकाल जाहीर होतो ना तर तो होतो पहा जवळपास 75 ते 90 दिवसानंतर. किती? 75 ते 90 दिवसानंतर निकाल जाहीर होतो. त्यामुळे निकालाची संभाव्य तारीख जी आहे ना तर ती 7 जून ते 15 जून ही काढता येऊ शकते. म्हणजे आपली ही जी याची तारीख आहे, कशाची, ऑब्जेक्शनची तारीख आहे, ती कधी घेतली होती? 8 मार्च. 8 मार्च ते आता 90 दिवस व्हायला जवळपास 7 तारखेपर्यंत, 6 जूनला काय 90 दिवस होणार आहेत. म्हणजे आपला जो तारीख आहे तर तो 7 जून ते 15 जूनच्या दरम्यान तुमचा WCDचा निकाल लागेल. ना आता ही काय हवेत माहिती आहे का, मी काही पुरावे आणि डेटाबेसेस देखील घेऊन आलेलो तुमच्यासाठी. बघा आता इतर भरतीसाठी लागलेला वेळ पण इथे आणलेला आहे. जिल्हा परिषद 2023ची जी भरती झाली होती, ऑब्जेक्शन हँडलिंगसाठी जो वेळ दिला होता, ऑब्जेक्शनची तारीख नंतर 90 दिवसानंतर तो रिझल्ट लागला होता. पहा तलाठीसाठी 75 दिवस घेतले होते शासनानं किंवा त्या आयोगानं, की ज्यामध्ये 75 दिवसानंतर त्यांनी काय केलं होतं की रिझल्ट दिला होता. फॉरेस्ट गार्डसाठी 2023ची जी भरती झाली होती त्यासाठी 80 दिवस घेतले होते आणि WCD 2022ला 88 दिवस घेतले होते. म्हणजे आपण म्हणायला म्हणू शकतो की 75 ते 90 दिवस ही विंडो आहे. मॅक्सिमम 90 दिवस, कमीत कमी 75 दिवस. तर 90 दिवस व्हायला 6 जून आहे, तर त्यामुळे निकाल जो आहे तर तो कदाचित 7 ते 15च्या दरम्यान कधीही लागू शकतो. म्हणजे 8 मार्च ते 90 दिवस 6 जून 2025 पर्यंत होतात. सरकारी निकाल जे ना तर प्रामुख्यानं शनिवारी किंवा मंगळवारी जाहीर होतात. तुम्ही जर इतिहास पाहिला तर तुम्हाला कळेल, जर थोडंसं पाहिलं तर तुम्हाला शनिवारी आणि मंगळवारी येतात. म्हणून अंदाजित विंडो जी आहे ती 17 ते 25 जूनपर्यंतची आहे. आता निकाल जर पाहायचा आहे तर निकाल कुठं पाहायचा आहे, तीच आपली वेबसाईट womanchildmaharashtra.gov.in किंवा WCD compune.com result.php या वेबसाईटवरती जाऊन पाहायचं. लॉग इन जे डिटेल आहे तर ते तुमच्यासोबतच असायला पाहिजे. पुढील टप्पा काय होणार आहे? निकाल लागल्यानंतर तुमची मेरिट लिस्ट लागेल, ठीक आहे. नंतर कॅटेगरी वाईज तुमचा कट ऑफ लागेल आणि नंतर मग तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे तर ते होईल, ठीक आहे. आणि नंतर मग तुम्हाला ती जॉईनिंग जी आहे तर ती मिळणार आहे. तर अधिकृत जे संकेतस्थळ आहे, आपली वेबसाईट आहे, त्यावरती काय करा, तुम्ही अपडेट राहा. जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असेल, काही सजेशन असेल किंवा या तारखेबद्दल आणखी जर तुमचा अंदाज जर तुम्हाला द्यायचा असेल तर नक्की कमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे, नोंदवू शकता तुमचे अभिप्राय. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते देखील कळवा. लाईक करा, शेअर करा त्या मित्रासोबत जो WCDचा एक्झाम दिलेला आहे आणि वाट पाहतो आहे. This is all for this video and I'll see you soon in the next video. Till then, bye bye.